वा सती संत और सूर सती संत और सुर म्हणजे हा अरे भे सच्या संत म्हणजे आपण संस्कृतीच गावाच वाह हा सती म्हणजे संस्कार च ज्या रे सुरगच आय म्हणजे देशेर रक्षण करच वा सुरू म्हणजे देशेर रक्षण करायचं अन्य आजचा दिन संत दर्शूनांचा अनंत धर्माचा शिनगेला वा वा ची साधू ओळखा वा द्या जाणावा असे खूप संत परमानस शाळे काही संत समागमे दरावे आवडी आय तातडी प्रमार ताची अरे भैया सजनो डॉक्टर रामरावजी बाबार जेर पुत्रार जेर अलवर्ण कच हा ओपन कच ओरे निमते दीक्षा गुरु प्रेमसिंग महाराज ओरे हस्त सवार जेर पुत्रार अलवर्ण कार्यक्रम हिवाड़ो च प्राण प्रतिष्ठा एक प्रमाण कच संत तुकार महाराज हा प्राण प्रतिष्ठा ग्रेती स्वर्ग मूर्त पाता मंदिर बंदा स्वर्ग मूर्त पाता तीन, तीन, तीन लोकुर जागोर नाम रस मनिक्या किंवा संतेर म्हणजे प्राण प्रतिष्ठा करेवाळेर असे कार्यक्रम चालूच लगेच आभ जादा वेळ न घालता पंधरा मिनिटे टाइमच लगेच कार्यक्रम सुरुवात करायचं बरे वेळ सज <coughs> गुरु ब्रह्मा गुरु गुरुदेव महेशवरा गुरु साक्षात परब्रमे श्री गुरुदेव नमा गोपाल कृष्ण भगवान गुरु

सज्जनों एक रात भावराव जाधव इंद्र समी एक रुपया सप्रेम भेटते धन्यवाद प्यारे भैया सज्जनों गुरु गुरु के गुरु ब्रह्म गुरु विष्णु वाह वाह गुरु रंगड़े देणू लागत हव

गुरु माहिती हा तो करे भाई पे सजनो ए जगरे मई आपण सेवालाल महाराजे दिटे कोणी रामराव हो महाराजे दिटे दिटे पण वर रेगो जगो कार्यक्रम रेगो जगो कार्य वा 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 करे बे पे सजनो हा संत वाट मा, मार्ग दाहुनी गेले आधी दया ती संत ते एकांदी मारोती एकांदी चोरा पिसा मांगच याडी म्हणजे सोर पिहा हे काई परीक्षा रे माई पीस पिसा चाव जरा याडी कच मार कन बाबा तारा पेरे खुट्टीर मई माय जगला अटक रो च ओ खुट्टी रे माय थे पिसा अन चलो जो वा हवडा छोरा रेतो कलेक्टर रेतो याडी कच छे कोणी के बाई बा पिसा तो कछे कई नी याडी कच पण याडी काय वता बापे रो जगला वतावा छे वा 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 जगला बापेर हो पिसा बापेर आया एवडी दिशा वताया वा याडी वा देवच भगवानच पण दिशा होत वा, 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 संत दिशा संत तिथे हरी हरी तिथे संत चारी बोलता ती अरे भाय सजन एक बन आपण रामराव बापूर बोलतानी आपण खूप बोले कोण एक रामराव बापू आपगेरा भाई वरच कार्यक्रम पुतळारू जे अनावरण क जेरो ओपन कच और प्रभाती कार्यक्रम ये छ तो प्यारे भैया राम रामराव महाराज पोव राम झाला मो देव राम राव राम राव गोरून पावर ए पोव राम झाला मो

అరే భయో సజ్జన కిధో सेवा लाल भक्ति की दो हाँ जगद मन ताबे वाह वाह वा। ताबे में ले करता कहीं ब्रह्मचारी वैराग्य तपो निधि हा इस संत चाहो चो ताबे में ले लेता नहीं बापूराव नंदरा माडे हमारे मासा सम थी माजी सभापति इंद्र सम थी एक रुपया तेरी धन्यवाद तेरे भी ऐसा जो राधेश्याम महाराज इंद्र सम 1 ₹ तरी धन्यवाद आ धर्मा थवरा राठोड दंता मुक्ती अध्यक्ष हिंदू समதி सुद्धा 21 ₹ तरी धन्यवाद जगदंबरा भक्ति की दो समाज सेवा जागृत की दो जागृत हे कोवरा माझा लाmonte से वाकी दो जागरत दारू सिंधी छोडाय जत राखत तोरे पाक वेजा सजनो समाज सेवा जागृत संत काही करच कुकडो गाय करच जगावच कुकडो गाय करच चा? जगावच चा? चार वाजता जगावच चा? संत काही करच काही जगावच जुई मात्र जगात ani रामरावजी बापूचो लोगो समाज सेवा जागृत किदो तारु शिंदे जतवत चोडायो पण काय हो रे मै सोड छोड़। सोडना के देखो आचे तरताणी चलेगे उंदो संथ كومرا رام نازل ٿي

कलाम बोल बोल परशुराम तार चोरा लकरो कोरी रे जाळे ना शेन बिघडा रो रे भगवान मत मेल रे रामराव बापू लीला सागरेर मय केमेलेच हवं आपण कोटो बोलानी कागद जरी रो वा बोलाचा लीला सागरेर मय एकोणीसशे बेचाळीसच्या रामराव बापून न मई घाले हा मई घाले शाळा र एकच चिंतन जगदंबा माता सेवालाल बापूर चिंतन दे दे दस कर चिंतन देईनी आजूबाजू दोळा करले तिंतन सेवाल महाराज जगदंबा माता रो पाया लागो तो गुरुजी केला गो बाबा ते तस भक्ती इथं काही जमत नाही चला बापेगण जागो परशुराम एन केसात परशुराम एन रिसावगी परशुराम एक रिशेर मई रामराव बापुन थापड़ मार दिलो थापड़ मार दे परसुराम केरो रामराव बापू ना बोल बोल आंगड़ेर मई कटा को ना अरे लकरो को नहीं अन गाल दोरे बापू ये जा कटा माँ वाव वाव कटा खोद गाले राम रावे रा। मारी रे रे परसुरा बे नाम गुरुजी मारघर हाताने केलोच अरे रामराव तू शाळा शिकेरीस अरे गालदाचा तो नाम कटामा बोलव माई धुड बेगरे बघावाय धुड बेगरे सज माहिती धोनी झालेल्या चालेल खटार भाई पूर्णा के चल कल चलो जाय तो गुरुजी हाताडी मारघर हाताडी केणू तारो छोरा लकरो कोणती केर आवडा पान मारो खटा खोदता आणि रामराव महाराज माई फेक दिनो हा दूर फेक दिनो ओरे माहिती धवनी चाली धवनी शेवालाल महाराज जगदंबा मातारा धवनी चाली एक दी गे बाज काडे माहिती एक, एक तेजसवी अस मूर्ती रामराव महाराज माहिती खटा माहिती निकली खटा माहिती एक आहे जल संतेरी सांगत पायी मारी बाई आवी जल मेरी कमाई जल संतेरी सांगत बाई मारी बाई गेली निर्मळ तारो शरीर बचली जन संते आई मारी बाई जनो साधुरू संगते ती काय वच चार वाते ते मैंने कुछ ज्यादा के छे छेनी संतेर दर्शन लीधे चार फायदे वच एक आयुष्य बड आयुष्य हवे वर्षे मर रेवी तो पचास वर्षे मराचा, मराचा संतेर दर्शन यती एक आपणे बळ वच ताकत म्हणजे हिम्मत वच हा कोई मायके कन नान बोले वालो संतेर संगते ती और दर्शन लीने मायके कन नान बोलेच वाह एक ज्ञान मळच आजी ये सरस ये चार वातिर फायदो संते दर्शने थी वस दर्शने थी हे हरियाणा देरनला